मंडळी, सालाबाद प्रमाणे श्री भैरवनाथ यात्रा मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचा आखाडा. या मैदानामध्ये एक नंबरला कुस्ती होणार आहे. राष्ट्रीय विजेता पैलवान माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ, पुणे विरुद्ध ज्याचं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे असा निशांत लाडपूर, हरियाणा. नंबर दोन ला कुस्ती होणार आहे. पैलवान संदीप मोठे, भोसले एम शाळा, सांगली विरुद्ध पहिला ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी पैलवान शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालीम, पुणे. नंबर तीन ला कुस्ती पैलवान धनाजी कोळी, हनुमान आखाडा, पुणे विरुद्ध अभि देवकर, बेनापूर. नंबर चार ला पैलवान पृथ्वीराज पाटील, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, पुणे विरुद्ध पैलवान अमर पाटील. यासह या मैदानामध्ये महाराष्ट्रातील अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच पन्नास रुपयेपासून तीन हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्या कुस्ती मैदाना दिवशी अकरा ते एक या वेळेत जिल्हा परिषद शाळा वरुड येथे नोंदवल्या जातील. तरी सर्व पैलवानांनी आणि कुस्ती शौकीनांनी याची नोंद घ्यावी आणि हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ, वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सदर मैदान हे Kusthi Hach Dhyas या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.